ग्रामस्थ आणि जागे असून झोपल्याचं नाटक करणारे आदरणीय प्रशासन. माझे चुलते सकाळीच काम करून 3, 3:15च्या दरम्यानमध्ये हॉटेलवरून गाडी घेऊन घरी चालले होते. हे आरोपी पाठीमागून आलेत, त्यांनी त्यांना गाडीवरून ओढलं, खाली पाडल्यानंतर लगेच त्यांनी त्याच्या पोटात चाकू घातला. दुसरा चाकू त्यांनी परत पोटात घालायला गेले तर ते हात आडवा घातला म्हणून हाताला लागला. मग त्या झटापटीमध्ये त्यांनी परत प्रतिकार करायला लागले तर अजून एक चाकू मारला, पण हे पोटाचे सगळे आतडे बाहेर पडलेले होते, तरी त्यांनी प्रतिकार खूप केला त्यांना, म्हणून ते दोघं जण त्यांचे मोबाईल घेऊन पळाले. मग त्यांनी ते स्वतःला सावरलं, एकलं गाडी उचलली आणि लगेच त्या अवस्थेत घरी आले. आम्हाला फोन केला म्हणून आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. पण दुर्दैव असं शिर्डी हॉस्पिटलचं, त्या अपघात विभागामध्ये गेल्यानंतर तिथं एक डॉक्टर, एक नर्स आणि एक वॉर्ड बॉय होता, सगळे झोपलेले होते. मग डॉक्टर उठले, नर्स तर उठायला तयारच नव्हती. नंतर वॉर्ड बॉय उठला. सगळं तर पेशंटच्या नातेवाईकांनाच करावं लागतं. उगा आम्ही पाच सात जण भाऊ संघ असल्यामुळं आम्ही त्यांना उचलटाक केली, परंतु त्यांनी कोणाला तरी वरिष्ठ डॉक्टरला फोन केला आणि त्यांनी सांगितलं का असं असं लागलेलं आहे. त्यांनी झोपेतच सांगितलं, इथं काय होणार नाही, त्यांना जागा बाहेर जायला. मग त्या अवस्थेमध्ये आम्ही ॲम्ब्युलन्स बघितली. ॲम्ब्युलन्सला फॉर्म भरण्यासाठी चौकशी ऑफिसला जा, चौकशी ऑफिसला फॉर्म भरायचा, तिथून तो फॉर्म परत त्या डॉक्टरकडे न्यायचा, त्याची सही करायची, परत तो फॉर्म घ्यायचा, परत तिथं शिक्का मारायचा आणि परत त्या कॅज्युअलिटी द्यायचं, त्यानंतर ती ॲम्ब्युलन्स मंजूर होणार. त्याच्यानंतर पेशंटला धरायला कोणीच नाही त्यांच्याकडं. मग आम्हीच सर्वांनी ते पेशंट घेतलं, उचललं, स्ट्रेचरवर ठेवलं आणि जे काय सलाईन वगैरे पट्टी लावली होती ते सलाईन चालूच केलेलं नव्हतं. ह्या अवस्थेमध्ये आम्ही त्यांना तिथपर्यंत नेलं. म्हणजे अशी ती परिस्थिती आहे. माझी तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का ते अपघात विभाग बंद केलं पाहिजे, जेणेकरून तिथं कोणी जाणार नाही, एक दीड तास त्यांचा वाया जाणार नाही. म्हणजे ते कुठंतरी दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन ते पेशंट जगल तरी. विनाकारण माणसाला माहीत असतं तिथं हॉस्पिटल आहे, जातं माणूस तिथं, तिथं गेल्यानंतर एक दीड तास वाया जातो, ते हॉस्पिटलमध्ये काहीही होत नाही. म्हणजे आता ते संस्थांचं आहे म्हणून काही बोलता येत नाही. दुसरं असलं असतं तर म्हटलं असतं त्याच्यावर राखेल टाकून पेटून द्या, कारण काहीच कामाचे नाही ते डॉक्टर. एक सुद्धा डॉक्टर त्या ठिकाणी हजर नसतो, झोपलेले असतात, त्यांना उठावं लागतं. त्या वॉचमॅनला विचारलं काय परिस्थिती येतो, अरे भाऊ आम्हाला काही बोलता येत नाही. पण सगळेच पेशंटचे सकाळी आलेले सगळ्यांना ते सांगता, जा आता बाहेर जा, इथं कोणीच नाही. ही अवस्था त्या हॉस्पिटलची आहे. आणि दुसरी गोष्ट, आता पोलीस प्रशासन आरोपीला घेऊन फिरतंय. पहिल्या दिवशी आरोपीच्या अंगावर वेगळे कपडे, दुसऱ्या दिवशी वेगळे कपडे, तिसऱ्या दिवशी वेगळे कपडे, त्यांना थंडी वाजती म्हणून स्वेटर त्यांच्या अंगात. ही त्यांची प्रशंसा म्हणजे काय VIP treatment आहे काय त्यांना? सगळ्या व्हिडिओमध्ये चेक करा तुम्ही.
हा, आणि पुण्यामध्ये एक आरोपी होता का कोण होता, त्यांनी पोलिसांना फक्त धक्काबुक्की केली. काय केलं का, पोलिसांना त्यांनी धक्काबुक्की केली म्हणून भर चौकामध्ये त्याला गुडघ्यावर चालवताना त्यांचे व्हिडिओ आहे. म्हणजे तुमच्यावर आल्यानंतर तुम्ही काही पण करू शकता आणि सामान्य नागरिकांना तुमच्याकडे न्याय राहिलेला नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा आहे का,
या या
याचा अर्थ असा आहे का याच्यानंतर पण काही होऊ शकत नाही असं आम्हाला वाटतंय. आणि जर तुमच्याकडून होतच नसेल, आम्ही तर तसं सक्षम आहे, पण मग आम्हाला पण त्यांसारखा थोडासा तुम्ही सुटका द्या, आम्ही पण नीट करू शकतो. एवढी आम्ही पण तुम्हाला ग्वाही देतो.
धन्यवाद. या होत्या सर्व पीडित जे.